नमस्कार, SAYLI'S RECIPESमध्ये आज आपण अगदी कमीत कमी साहित्यामध्ये स्ट्रीट स्टाईल बटर पावभाजी बनवणार आहोत, अगदी हॉटेलसारखी, ते पण घरच्या घरी. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. इथे मी मीडियम साईजचे 5 बटाटे बॉईल करून स्मॅश करून घेतले आहेत. त्याचसोबत 1 कप मटारसुद्धा बॉईल करून स्मॅश करून घेतला आहे. 5 मीडियम साईजचे टोमॅटो एकदम बारीक कापून घेतले आहेत. त्याचसोबत 4 मीडियम साईजचे कांदेसुद्धा एकदम बारीक कापून घेतले आहेत. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे. 1 चमचा धने पावडर घेतली आहे. पाव चमचा हळद, 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 3 ते 4 चमचे पावभाजी मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथी आणि 50 ग्रॅम बटर. बाकीचं साहित्य आपण कृतीमध्ये पाहूयात. सर्वात प्रथम कढईमध्ये बटर घालायचं आहे. सोबतच आपल्याला 2 ते 3 चमचे तेलसुद्धा घालायचं आहे. बटर थोडंसं मेल्ट झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून घालायची आहे. आता आपण जिरं आणि मिरची 1 मिनिटभर परतून घेऊयात. आपण 50 ग्रॅम बटर घेतलं होतं, त्यातलं इथे अर्धा बटर मी वापरलेला आहे आणि अर्धा बटर मी नंतर वापरणार आहे. जिरं आणि मिरची परतून झाली आहे. आता यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. आलं लसूण पेस्ट सुद्धा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे. जोपर्यंत त्याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपण आलं लसूण पेस्ट परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता साधारण 1 ते 2 मिनिटातच आलं लसूण पेस्ट परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण बारीक कापलेला कांदा घालणार आहोत. कांदा आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचा आहे, त्यामुळे तो पटकन शिजतो, पटकन मऊ होतो आणि स्मॅश करायला सुद्धा सोपं जातं. आता आपण कांद्याचा रंग बदलेस्तोवर कांदा परतून घेऊयात. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे. साधारण 5 ते 6 मिनिटात कांदा मस्त मऊ असा शिजलेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोसुद्धा आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं टोमॅटो आणि कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कांदा आणि टोमॅटो बारीक कापता येत नसतील तर तुम्ही चॉपरमध्ये चॉप करून सुद्धा घेऊ शकता. आता आपण कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता साधारण 4 ते 5 मिनिटातच टोमॅटो मस्त असा मऊ झालेला आहे, छान शिजलेला आहे. टोमॅटोला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये बॉईल केलेले मटार घालून घेऊयात. इथे मी मटारसुद्धा छान असे स्मॅश करून घेतले आहेत. मटार आपण कांदा टोमॅटोमध्ये एकजीव करून घेऊयात. मटार एकजीव करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण उकडलेला बटाटा घालणार आहोत. इथे बटाटासुद्धा मी स्मॅश करून घेतलेला आहे. पावभाजी बनवताना कांदा टोमॅटो आधीच बारीक चिरून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर ज्या काही भाज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला बॉईल करून आधीच स्मॅश करून घ्यायच्या आहेत. असं केल्याने काय होतं, ज्यावेळी भाजी शिजते त्यावेळी आपल्याला जास्त स्मॅश करावं लागत नाही. अगदी 5 ते 7 मिनिटातच भाजी स्मॅश करून होते आणि पावभाजी पटकन तयार होते. आता आपण बटाटा कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता बटाटे एकजीव करून झालेले आहेत. आता यामध्ये हळद घालायची आहे, धना पावडर घालायची आहे, काश्मीरी लाल मसाला पावडर घालायची आहे. त्याचसोबत आपण जो पावभाजी मसाला घेतला होता त्यातला अर्धा मसाला आत्ता घालायचा आहे आणि अर्धा मसाला आपण नंतर घालणार आहोत. आता आपण सर्व पावडर मसाले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता सर्व मसाले व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालून घेणार आहोत आणि मीठसुद्धा व्यवस्थित भाज्यांमध्ये एकजीव करून घेणार आहोत. आता आपण सर्व भाज्या मॅशरने स्मॅश करून घेणार आहोत. आपण ऑलरेडी सगळ्या भाज्या स्मॅश करून घेतल्या होत्या, त्याचबरोबर कांदा टोमॅटोसुद्धा बारीक कापून घेतला होता, त्यामुळे आता आपल्याला स्मॅश करायला जास्त टाईम लागणार नाही. संपूर्ण भाजी स्मॅश करायला मला 5 मिनिटं लागली. आता यामध्ये आपण अर्धा बाउल पाणी घालणार आहोत आणि संपूर्ण भाजी एकजीव करून घेणार आहोत. इथे आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. एकाच वेळी एकदम पाणी घालू नका, त्यामुळे भाजी पातळ होईल आणि भाजीची कन्सिस्टन्सी बिघडेल. उरलेलं अर्धा बाउल पाणीसुद्धा मी इथे घालून घेतलं आहे आणि आता भाजी आपण पुन्हा एकजीव करून घेऊयात. संपूर्ण भाजी एकजीव करून झालेली आहे. आता पुन्हा आपण पाणी घालून मॅशरने भाजी स्मॅश करून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता संपूर्ण भाजी स्मॅश करून झालेली आहे. आता यामध्ये आपण उरलेला पावभाजी मसाला घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा ही भाजी संपूर्ण मिक्स करून घेऊयात. आता या स्टेजला आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी घालताना ही अशी हातावर थोडीशी चुरून घालायची आहे. कसुरी मेथीसुद्धा व्यवस्थित भाजीमध्ये एकजीव करून घ्यायची आहे. इथे या भाजीमध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर साधारण आधी मी एक बाउल इथे गरम पाणी घातलं आहे. आता ही भाजी आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आणि या भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता इथे भाजीची कन्सिस्टन्सी थोडीशी थिक आहे, त्यासाठी इथे मी अजून अर्धा बाउल पाणी घालणार आहे आणि ही भाजी पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. भाजी एकजीव करून झालेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवायचे आणि भाजीला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. साधारण 5 ते 6 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे आणि तेलाचा तवंगसुद्धा आलेला आहे. आता आपण ही भाजी थोडीशी एकजीव करून घेऊयात. आता आपण झाकण न ठेवता पावभाजी 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत. भाजी छान शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला जो बटर उरला होता तो उरलेला बटरसुद्धा घालायचा आहे आणि बटर घालून ही पावभाजी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. पावभाजी तयार झाली आहे. आता यावर आपण थोडी कोथिंबीर घालूया आणि पावभाजी गरमागरम सर्व करूया. आता आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी तव्यावर 1 चमचा बटर घालायचं आहे आणि बटर असं व्यवस्थित तव्यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्याचसोबत बटरवर 1 ते 2 चमचा पावभाजीची भाजी घालून घ्यायची आहे आणि भाजीसुद्धा तव्यावर व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. सोबतच यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता यावर पाव घालायचे आणि पाव व्यवस्थित दोन्ही बाजूनी बटर लावून छान असे भाजून घ्यायचे आहेत. एका बाजूने पाव भाजून झालेत. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा पाव भाजून घेऊयात. पाव भाजून झालेले आहेत. आता आपण पावभाजी सर्व करूया. झटपट अशी कमी भाज्या वापरून फक्त बटाटे आणि मटार घालून स्ट्रीट स्टाईल बटर पावभाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही पावभाजीची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा. सोबतच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.